उसाचा रस विकून दिवसाला हजार पाचशे रुपये कमवणाऱ्या एका व्यक्तीला आयकर विभागाने कर न भरल्याबद्दल नोटीस पाठवली. ही नोटीस जेव्हा या रसवंती चालवणाऱ्या व्यक्तीला मिळाली तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण ही रक्कम होती सात पॉईंट आठ कोटी रुपये. ज्या व्यक्तीला आयकर विभागाने सात पॉईंट आठ कोटी रुपये टॅक्स भरण्याची नोटीस पाठवली आहे त्या व्यक्तीचे नाव आहे रईस अहमद. हा अलीगडमध्ये रसाचा गाडा चालवतात. हजार पाचशे रुपये त्यांची दिवसाची कमाई आहे. पण सात पॉईंट आठ कोटी रुपये टॅक्स भरण्याची नोटीस बघून त्यांचं ब्लड प्रेशरच वाढलं. रईस अहमद यांना टपालाद्वारे ही नोटीस मिळाली. त्यांना अठ्ठावीस मार्चपर्यंत उत्तर देण्यासही सांगण्यात आले. त्यामुळे रईस अहमद यांनी आयकर विभागाच्या स्थानिक कार्यालयात धाव घेतली. तिथे त्यांनी अधिकाऱ्यांकडे या नोटिशीबद्दल चौकशी केली. अधिकाऱ्यांनी सांगितलं की पॅन कार्डावरून मोठ्या रकमांचे व्यवहार झाले आहेत. त्यावर रसवंतीवाल्याने अधिकाऱ्याने सांगितले की त्याने असे कोणतेही मोठ्या रकमांचे व्यवहार केले नाहीत. यावर आयकर विभागातील अधिकारी यांनी सांगितले की जर तुमचा पॅन नंबरचा गैरवापर झाला असेल तर तुम्ही तशी तक्रार पोलीस ठाण्यात द्या. मग काय, रसवाल्यानं गाठलं थेट पोलीस स्टेशन. आयकर अधिकाऱ्यांनी दिलेल्या सल्ल्यानुसार आता रईस अहमद यांनी पॅन नंबरचा गैरवापर झाल्याची तक्रार दिली. सिव्हिल लाईन पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून घेत तपास सुरू केला आहे. या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.